नाही कुठं आले का ना पावसाच्या आता आले तर बरे, नाही तर मग काय फोनच लावून पाहतो पाहुण्यांना. हॅलो, अहो पाहुणे कुठं आले? हा हा, दोडके पाहुणे आहे ना? हा बर बर या मग. हा चालेल चालेल. हा
ये पोरला काही काळजी आहे का नाही? पाऊस चालू झालाय. ए पोरा, अरे पुरला पाहुणे येणार आहे, तू का जातोय त्या पुरला पाहायला? हा मग जाऊन पाहुणे यायचं, तिला पाहुणे येतील.
मग येईल ना ती, थांब ना, तू काय एवढी काळजी करते? अगं येईल ती, येईल ती, तिच्या कॉलेजचा टाइम झाला बरोबर, आता सुटला असेल, येईल तिच्या टायमिंग.
पोरा पण अजून येईना. अरे जाते पुरला पाहुणे आहे, पाऊस चालू झालाय, पुरला पाहुणे येणार आहे.
अगं येईल ना ती, येत असेल आता येईल, थांब.
का येईल?
पोहे बिहे बनव, मी जाऊन पाहून येत तिला.
हा बर.
वय पाऊस यायला येऊ राहिलाय, काय झालं काय माहिती.
हा
काय रे दाद्या,
अगं तुलाच घ्यायला येत होते, पाऊस चालू झाला म्हटलं.
लय लवकर आठवण आली तुला माझी.
कुठं थांबली तेवढा वेळ?
ते तुझ्या मित्राची इथं
अच्छा लपली होती का मग?
लपले नव्हते, ते झाड उभी राहिले, ते वल्ली झाली.
बरं जाय आवरून घे, ते पाहुणे येत असतील. वय पटकन आवरून घे. वय पाहुणे राहिले पाहिलं तुला.
कोणते पाहुणे? मला?
हा
अरे शिकू दे ना, शेवटचं वर्ष आहे.
काय नाही, तुला पटलं दहा म्हण नाही देशी सोडून तू वय का आवरून तर घे ना. वय
ए, मम्मी
अगं आहे बरी, का तू आवडशील? पाहुणे येऊ राहिले, तू जाय ना पटकन साडी बिडी घाल, तुला पाहायला येऊ राहिले पाहुणे, लगेच तयारी कर.
अगं लगेच तयार तू अशीच उभी राहते ना,
नको नको बाई, तांब्या भरून आण, मस्त साडी बिडी घाल, कपाटा पैसे साडी ठेवेले, साडी घाल.
सगळं काढून ठेवलं.
हो जाय पटकन, बरं आवर लवकर जाय तू.
एवढे एवढे जड झाले का मी तुम्हाला?
नको जाय तू. अगं मोठी पोर झाली म्हणजे आई बापाला काळजीच राहते.
अगं पण मग शेवटचं वर्ष आहे, शिकू दे.
नको काय नको एवढे, आता बाद झाली आपल्याला एवढी शाळा. जा बरं आवरा.
अरे उतरा खाली, उतरा उतरा, आलं आपलं.
हळू तर रे.
चला, हेच घर आहे ना त्यांचं?
हा मग यायची ना.
हे बघ, आता पोरगी पाहायला आलोय, काय जास्त बोलायचं नाही.
हा एवढे माकड्या उड्या मारत आले. ए मम्मी पाहुणे आले बरं का.
पाहुणे आले?
हा
हा येऊ दे येऊ दे, तर चहा ब्या ठेवते मी, येऊ दे बसू दे.
नमस्कार.
राम राम, बसा.
नमस्कार. पाहुणे बाहेर का बसले?
अहो ते पाऊस झाला ना आता, त्याच्यामुळं घर गळू राहील नाही का, म्हणून बसलो इथंच.
हा थोडा बेकारच होता.
नाही रस्ता आता काम झालं तरी, नाही तर पहिले ना गाड्याच येत नव्हत्या इकडे, पायी पायी यायला लागायचं डायरेक्ट.
बघ भाऊ, असा रस्ता दिसताय यायला जायला.
नवरदेव कोण आहे?
हे काय
ते काय मग टोपी तुम्ही काय घातली?
ते त्याला आवडत नाही ना असं.
हा का, आम्हाला वाटलं तुम्हीच नवरदेव आहे काय. ए मम्मी पाणी आण गं यांना.
हा आणते आणते.
जारचं पाणी ना?
हा, चारच.
विमल चुकून ये पहिले, वास येईल रे परत.
विमल दाजी, विमल खा द्या.
हा, थोडीफार खाते.
अवघड गंमत आहे.
चुकली का? बरं, बोला मग नवरी.
हा, बोलू ना. काय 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 एवढी मे पाहुण्याला पोहे कर.
हा हा, करते करते.
हा वय.
चालेल.
बरं, मी काय म्हणतो, 2 मिनिटं उठा बरं.
कशाला?
काय बरोबर.
अहो, येईल जागा थोडी खाली वर झाली आहे आणि पाऊस जर आला नाही, इकडून पाऊस येतो नाही का वासाडे, इकडे बसू आपण थोडस. उठा बरं.
बरोबर, चला उठा उठा.
हा, उठा उठा.
मग.
हळू हळू. बरं मग रस्त्याने यायला काय अडचण नाही ना?
नाही, थोडीफार झाली होती रस्त्यात.
हा का?
काही नाही, पण नीट आहे, रस्ता बिस्ता नीट.
पाऊस नाही लागला ना?
मग
थोडा लागला इकडे.
तुम्ही मामा आहे का?
हा, मामा.
आणि हा?
हे मित्र आहे त्याच्यावाले.
कुत्रे रस्त्याला लई.
हा.
अहो, कुत्रे आता कसं मळ्या मळा मानले होय ना, कुत्रे राहणारच. आता हे बी मांजरे बा, इकडे बसलो आपण कसे मध्ये येणार,
हा.
ते बघ.
वैताग आहे सारखा. बरं मग नवरदेव काय काम करतो?
नवरदेव MIDC ते ना.
हा का?
12 तास 8 घंटे 24 तास अशी ड्युटी राहते त्याचीवाली.
मग पगार बिगार चांगला असेल?
मग पगार बिगार.
मग पगार पगार डायरेक्ट 35,000 पडतोय महिन्याला कटून कुटून.
शिवा, चांगलं आहे ना मग.
मग.
नवरदेवला गपची बसेल हो.
हा, ते सवय त्याची, सवय आहे ती.
हा, त्याला आवडत नाही असं, सवय आहे त्याला.
अशा पाहुण्यांमध्ये गेलं की सवय आहे त्याला.
हा का? लाजतो काय?
थोडं लाजतोच.
हा, लाजतो, लय लाजतो.
हा, नवरदेव लाजतोच बा. बर बर, बाकी काही नाही ना मग?
बाकी काय नाही.
नाही नाही, बाकी काही नाही.
बोला ना मग, मी काय म्हणतो, नवरीला बोलून घ्या ना.
पुढे.
बोलून घ्यायचं.
हा.
हा मग.
बरं मम्मी, आण ग तिला.
हा. बरं, आणते आणते. अर्चना, काय कर अर्चना, चाल.
शेती बीती किती हो तुम्हाला?
तिथे आहे ना भरपूर आहे. आता इथं बिघा भर आहे, तिकडे 2-3 बिघे.
हा.
आता पावसामुळे काही नाही काही करता येणार.
दादा.
हा, बस नाही तर. बरं पाया बा, नवरी पाहून घ्या.
पदार्थ काढा.
पदार्थ काढायला लावा नवरीला.
बाई, पदर काढ ग.
दादा, मला लाज वाटू राहिली ते.
काय नाही, काढ पदर काढ. मग आता पाहुणे आले ते कसे काय पाहते?
बघ भाऊ, ही नवरी तुझीवाली.
ते काय पाहून सांग.
अच्छा.
विचारावं काय विचारायचंय ते.
ए, पाहून घे रे तुझी नवरी.
ए, पाहून घे रे.
नुसते मान नको डोलू, पाहून घे, लग्न करायचे तुला.
अरे रे का?
बरोबर आहे ना?
तुम्ही काला बोलू राहिले, त्याला बोलू द्या ना.
अहो, त्याला लाज वाटते.
बोलत नाही जास्त.
पण मग नवरी पाहायला आलाय तो. हा?
अहो ते
आवडली का? आवडली ना? आवडली म्हणतो.
हे मामाच पुढं पुढं बोल, थांबा ना तुम्ही, त्या नवरदेवाला बोलू द्या ना.
अहो, त्याला सवय नाही अशी पाहुण्यामध्ये बोलायची.
सवय नाही म्हणजे कसं काय? आम्हाला आवाज बिवाज ऐकू दे त्यांचा.
अहो, ते लग्न झालं, लग्न झालं, ऐकून घ्या तुम्ही.
दाजी आहे मावाले.
ऐकू लग्न झालं ऐकूनच यायला लागत, पण मग आता तर ऐकू द्या.
बरं राहू द्या, पुढचा कार्यक्रम बघून घ्या.
हा ते जाऊ दे, पुढचं काय.
होईल ना मग, एवढे काय काय करता तुम्ही? बरं तुम्हाला पोरगी पटेल आहे का?
हा आम्हाला पसंत आहे मुलगी.
हा मग. हा मग.
हा ना, मग तिला काय विचारायचं ते विचारून घ्या.
हम्म. हो घ्या विचार मामा.
बरं तुझं नाव काय?
अर्चना बाबुराव गिलके.
गिलके. आम्ही दोडके आणि तुम्ही गिलके.
बरोबर नाच जुळता बरं का.
बरं हा ना आता तुझं शिक्षण काय तुमचं?
जुळतंय.
सध्या 12वी शिकते.
बरं बरं. मामा कुठले तुझे?
करंजगावचे.
काय आडनाव?
त्यांचं पवार.
पवार.
भाऊ बहीण काय विचारून घे.
भाऊ बहीण?
हम्म.
भाऊ किती?
हा एकच आहे.
एकटाच आहे ना?
बहीण?
मी एकटीच आहे.
चुलत बिलत नाही आहे का?
नाही नाही, चुलत नाही, मी एकटाच नाही का, चुलत बहीण आहे.
हा का.
नाही नाही, बहीण नाही का चुलत?
नाही नाही.
बरं, म्हणजे एकच मुलगी आहे तुमच्या गावात.
म्हणजे माझ्या आजी बाबाला एकच पोर आता, म्हणून एक आम्ही एकटीच आहे.
हा.
बरं बरं.
पोरे पसंत आहे का मग?
तुम्हाला मुलगा पसंत आहे का?
दाद्या
अगं तो काय बोलतच नाही तर काय पसंत आहे का म्हणायचं? पाहू ना, काय बोलत नाही काही.
अहो तेच लाज वाटते त्याला थोडी नाही का?
लाज वाटते त्याला थोडी, लाज काय थोडं.
कधी बोलेल नाही तर पाहुण्यांमध्ये जास्त बाहेर जायला नाही.
अहो पण मग आता संबंध जुळवायचे असं.
विचारा ना तुम्हाला काय प्रश्न विचारत असेल.
काय विचार विचारा.
आता ते काय बोलायला तयार नाही तर काय विचारायचंय? हा
प्रश्न विचारतो, हातात पैसेच नाही दिले.
बरं, हे पाहुणे काय बोलते नाही का बरं?
अहो सवय नाही त्याला बाहेर जास्त. तो त्याचं काम म्हणतो बघ बस, बाहेर
हा.
हा का?
जायला नाही कुठे जास्त, त्यामुळे त्याला बोल.
अहो पण मग बोललं पाहिजे ना, तेव्हा समजेल ना. हा
हा
हे पोरग कोणाचं?
हे माझं पोरग आहे ना.
तुमचा मुलगा आहे का?
तुमचा पोरगा आहे का?
हा
हम्म.
बरं.
चल भाऊ इकडे.
काय विचारायचं विचारून घ्या त्याला, काय विषय नाही.
आता ते काय बोलतीच नाही तर काय विचारायचं त्यांना?
दाद्या यांनी प्रश्न विचारले पण पैसे दिले नाही हातात.
हा हा ना.
असे कसे पाहुणे?
हो का हो? काही प्रश्न विचारले, पैसे बिशे द्यायचे, काही
ए अरे
हो मामा देऊन टाका हो यांना, काय आपण काय असं वाटलं का?
रीतभात आहे का नाही तुम्हाला? मग
असे नाही आम्ही. दर बाळा.
बाई, पैसे काय
घ्या आता देऊ राहिलं तर मग.
10 रुपये?
मग
अहो काय भिकारी वाटलं काय तुम्हाला?
अहो, काय बी काय पद्धती द्यायची आता, तेवढं दिलं तेवढं घ्यायचे आता.
मग नाव मग हे 10 रुपये.
जाऊ दे दादा, धर दादा तुला खाऊ आणायला.
पण तुम्हाला 1000 रुपये देऊ का आता?
अहो पण मग काय थोडंफार व्यवस्थित द्यायचं.
बरं जाऊ द्या, पुढचा कार्यक्रम आटपा.
पुढचं काय आता
पुढचं आटपू ना, ते नवरदेवा सांगा बोलू द्या आम्हाला, ते काय बोललेच
विचारू.
हा बोला बोला बोला
नाही.
बोला बोला.
बोला, काय बोलायचं तुम्हाला?
हो त्याचं नाव सुमित यशवंतराव दोडके.
बरं नाव काय पाहुणे तुमचं? दोडके.
हम्म.
हम्म. दोडके आपल्यात आहे का गं?
मग आहे ना.
अहो तुम्ही गेल की आम्ही दोडके झालं ना मग आता काय लागतं तुम्हाला अजून?
आहे का? झालं म्हणजे नुसतं म्हणून लय थोडस विचार घ्यावा लागेल.
हो मी काय म्हणतो ते जाऊ द्या, चुपायचा कार्यक्रम लवकर करून घेऊ, परत आम्हाला सुट्ट्या नाही.
काही विचारलंच नाही माझ्या दादाने अजून.
विचारा ना विचारा ना मग
थांबा.
विचारा लवकर विचारा ना, हे बघा टाइम झाला इथं.
विचारा ना. हा, विचारा विचारा.
आम्ही एक तर प्रोफेशनल कामवाले लोक आहे.
अहो मग टाइम झाला, मग थोडस थांबा ना जरा, एवढी काय काय करू राहिले तुम्ही?
काय
हा विचारा तुम्ही पटापट विचारा मग.
काय करायचं?
आई बाप नाही आणले समोर.
हा ना, हे घरचे कुठे तुमच्यावाले?
हो त्याचे आई बाप आहे ना लय बिझी सध्या. त्याचे वडील आहे ना प्रेसला कामाला आहे आणि त्याची आई काही नवऱ्याला सोडून येत नाही, त्याच्यामुळे त्याच्या लग्नाची सगळी जबाबदारी ना माझ्यावर दिली.
हम्म. हा का? हा तुम्ही मामा आहे म्हणून.
मामानेच बघा म्हणून.
हा मामा आहे ते मित्र आहे आम्ही दोघं लहानपणी.
हा मामा आहे म्हणून. आणि हा त्याचा आहे ना खास जोडीदार आहे लहानपणापासून.
हा का? तुमचं लग्न झालंय का?
हा झालंय माझं लग्न झालं. तुमच्या एवढा मुलगा आहे मला.
म्हणलं मोकळं येणार काय? हा का?
हम्म.
बरं आहे चला.
दादा मी काय म्हणते, मला जरासं बोलायचं त्याच्या संग.
बोलायचंय? बरं जाय ना मग.
मला ना डाऊटच येतो त्याच्यावर, तो बोलतच नाही.
तू बाजूला घे न जाय बोलायला.
बरं 2 मिनिटं चालता का?
हो आईलाच बोला ना, काही बोलतोय इकडे काय
अहो इकडेच बोला, काय हरकत आहे?
अरे तुम्हाला कळतं काही?
त्याला सवय नाही, अहो सांगितलं सवय नाही.
ते आमच्या
त्यांना सोबत राहायचंय, तुम्ही गाला मध्ये बोला, त्यांना एकत्र बोलू द्या ना.
हा जाय बोल, जाय जाय जाय.
या बोला.
ते कसं ना प्रथा असते, बोललंच पाहिजे.
हा घ्या करून जा, ए, जाय रे.
मग बोलून घ्यायचं थोडस, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या.
चला इकडे,
मग या तुम्ही जाऊन येता वर.
जा बोलून जा जा लवकर ये जाय.
तुम्ही काय नाही मध्ये मध्ये बोला, ते गप्प नाही बसते तुम्हाला.
अहो त्या आता आलो मी, थांबतो मी 5 मिनिट आलो ना, थोडं काम आहे.
आता तू कुठं चालला?
चला या इकडे. तिकडे कसं रस्ता बोलायला चांगला नाही वाटत ना. अच्छा आलेत का? कसं वाटलं तुम्हाला आमच्या इकडचं वातावरण?
खूप छान आहे ना.
तुमचं नाव काय म्हणाले?
माझं नाव सुमित यशवंतराव दोडके.
दोडके.
हा
दोडके नाव जसं आवाज ऐकून वाटतोय.
हा, बोला ना, अजून काही विचारायचं आहे का?
तुम्ही एवढे घाबरू का राहिले?
अहो टाइम झाला घर जायचं, पाऊस येऊ राहिलाय.
अच्छा तुम्ही बोलत नाही, होत हालत नाही, आवाज कुठून येतोय?
अहो तुम्ही बोला ना थोडं, काय
काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय. तुम्हाला मी आवडले का?
काय विचारायचं का? हा मग आवडले तुम्ही मला.
आवाज पाठीमागून येतोय, बोल.
नाही हो बोला ना तुम्ही.
अरे देवा, हे काय काय आहे?
अहो मी फक्त पाहायला आलो तिकडं.
पाहिला तू एकदम शांत बस. तुझं नाव काय?
सुमित यशवंतराव.
तू नको बोलू, तू बोलतोय मला माहिती. तुझं नाव काय? काय चाललंय हे पुढे?
अहो त्याला ना ते पुढे खाय म्हणून बोलत नाही राहिले.
कसली पुढे? आ करा. काय खाल्लंय तुम्ही? तुम्ही बोलू शकतात ना.
जाऊ जाऊन द्या आता काय.
जाऊन द्या म्हणजे काय? काय चाललंय?
अहो जाऊन द्या आता, खरं कोण सांगू नका त्याला ना, बोलता नाही येत, मुक काय.
अरे तुम्ही कसली सोयरी घेऊन आला? तुम्हाला लाज वाटते आणि असलं नाटक करता, खोटं बोलता, फसवता आम्हाला.
अहो अहो त्याचं लग्न जमत नव्हतं म्हणून आणलं त्याला.
अहो मग लग्न जमत होतं तर गावाला सांड सोडायचा ना. दाद्या दाद्या
अहो जाऊन द्या काकांना करो.
काय झालं रे?
हो, काय झालं पाहुणे?
ए आईला यांचे काय गागू राहिले पाहिलं?
अरे पण तुम्ही असं,
ए काय रे, काय रे, काय झालं, काय झालं,
हो अहो,
हो, काय झालं?
अरे दादा इकडे.
काय झालं?
अरे पण एक नंबरचे खोटारडे लोक आहेत, निर्लज्ज कोणी कडचे, लाज
नाही हो तुम्ही काय
ओ कोटाडे, काय बोलताय तुम्ही?
नसल्यावानी. हा
काय
एक मिनिट,
मुलाला तोंड आहे का?
काय एवढं देखणं तोंड आहे, तुझ्यापेक्षा चांगलं तोंड आहे
अरे काय तोंड नाही
काय
त्याच्यावालं.
हा
काय
हा का?
मग
नेमकं झालं काय?
मग
अरे दादा मुक काय तुझे ना, निर्लज्ज कुणीकडचे. पुन्हा अशी सोयरी घेऊन जाऊ नका कुणाकडे, तोंडच नाही त्याला, मुक काय तो.
हो
मग काय?
ए तोंड नाही, एवढं देखणं तोंड आहे, तू म्हणती तोंड नाही.
ए तोंड नाही, ते तोंड बघ, खायच्या कामाचं ते बोलायच्या कामाचं आहे का?
मी तुला सांगू का दादा, प्रश्न याला विचारतोय उत्तर हा देतोय.
हो नाही हो तो
हा का? थांब रे तू बस, म्हणून तू इकडे आला काय?
हा खोटारडे कुणीकडचे.
अहो त्याचं जमत नव्हतं म्हणून इकडं आणलं त्याला म्हणून.
जमत नव्हतं म्हणजे मग आमच्या इकडे वाटाव
पाहिलं का? असं ना दादा,
नाही नाही
पडेल का हे मग?
असं नाही 100 उभ्या करीन.
हा त्याच्या करता तिकडे आलता बरं.
करा 100 रुपये चाललो आम्ही.
करा अहो अहो त्याला लय ठिकाणी सोयरे पाहिजे जमतच नव्हतं, जाऊन द्या आता.
तुम्ही असं करू नका.
जमत नव्हतं म्हणजे तू याच्या करता इकडे आलता का इकडे बोलायला?
नाही हो, अहो ते थोडं कामात फोन.
मग
दादा मी तर म्हणते ना अशा लोकांना चेनले पाहिजे धरून चांगले.
चेंजले नाही यांना दाखी तुम्ही आता थांब.
अहो शांत
आणि
हो जाऊ द्या हो.
घ्या.
हा मामा आले बडबड करतात, 10 रुपये देतो.
मामा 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 खरे हे मामा.
ए,
हो जाऊ द्या
ए थांब रे तू काय मामा?
ए, ए, भाऊ काय
हो जाऊ द्या ना हो, काय आता.
नाही नाही लय बोलत पुढं पुढं.
समजून घ्या थोडंफार, जमत नव्हते
मी काय बोललो होतो त्याला बोलू द्या, तुम्ही काय म्हणत्या लाजत होतो. मामा तू तर मोठा आहे, तुला पोर आहे एक, याला घेऊन आला का तू? हा याला बोलता तरी येतय रे, तोंड आहे की त्याला?
हो हे काय तोंड आहे?
हे काय
मग हे काय तोंड आहे, एवढं भारी एवढा चॉकलेट बॉय तुम्ही असं काय म्हणताय त्याला?
ते फक्त खायचं कामाचं आहे, बोलले पाहिजे. चॉकलेट बॉय आहे त्याच्यामुळे तू मुंग्यावानी लटकेल त्याला काय.
मग हो काय बोलताय तुम्ही?
मग
असे किती जणांचे सोयरीक बघून घरात ओढले.
काय ते आता
यांना नाही, यांना सोडायचं नाही आता.
सोडायचं मी तर म्हणते असे चेन ना दादा.
काय नाही सोडायचं म्हणजे आता जाऊ द्या आता, झालं ते झालं, विसरून जा.
कसं काय झालं, कसं झालं?
एकदा आमच्या पोरे का पाहू.
हा कसं काय तुमच्या पोराका पाय सारखं काय
अहो मुलाच्या आहे ना बोलण्यावर नका जाऊ, मुलाला किती पगार आहे ना तेवढा विचार करा तुम्ही.
अहो पहा ना एवढा भारी पोर. हा
खड्ड्यात गेला तो पगार.
पगार काय करायचा त्याला, जर बोलताच येत नाही तर पगार काय चाटायचा आहे काय?
अहो ऑपरेशन करून घेऊ
अहो
सगळ्यात
आपण पुढं.
ऑपरेशन करून घेऊ पुढच्या महिन्यात
महत्वाचं ऐका ना, सगळ्यात
हाच ऑपरेशन
तोंडाचं.
तोंडात त्या बोलताय नाही.
ऐक ना दादा, ऐक काय त्याच्या तोंडाचं ऑफिस त्याच्या पगाराला चाटायचंय मला.
त्याच्या तोंडात ऑपरेशन करू काय करायचं? हा
हा त्यापेक्षा मी एखाद्या शेतकऱ्याशी लग्न करीन आणि सुखी संसार, दोन घास खाली
अहो
जाऊ द्या, करा शेतकऱ्याशी
एकच घास खाईल.
जाऊ दे त्याला, आपण त्याला जाऊ दे शेतकऱ्या.
लग्न. चला आम्ही येतो आता.
ए मामा इकडे तू,
कसं थांबा.
हो जाऊ दे हो.
अरे मामा ए थांब रे,
हो
ए, हे काय
जाऊ दे
मामा लय बोलत त्या आईला.
काय चाललंय रे, काय चाललंय तुमचं?
मामा मामा
हो जाऊ
अगं मम्मी,
काय गं बाई, काय
हे काय तुमचे
दे हो.
काय?
पाहुणे असे
अगं
पाहुणे
मारू राहिले?
हो जाऊ दे हो, जाऊ दे हो.
मामाला इकडे बोलो, मामा इकडे ये. ए थांब
मामा आहे तो.
जाऊ
अहो मामा आहे तो, मामा आहे
थांब रे तू.
आता आपण काय नवरदेव फसवायला येईन आपल्याला.
ती, मामा आहे, मामा आहे ते. हो जाऊ दे.
मग
हा
जाऊ दे, आपण आहे ना नंतर बोलू.
हा मामा या मामाचं काय करायचं?
हा.
जाऊ दे, नंतर बोलू
नंतर नाही,
हो जाऊ दे हो, सोडा ते.
आपण.
यांना इथून जाऊन
त्यांना काढून देऊ
हो.
द्यायचं नाही रे.
आपण. हो करायला तर म्हणजे हल्लं तुला.
ए दादा काय दोन का त्याच्या?
मामाला सोड.
हा बे, त्या आईला मामा धर, मामाला धर पहिली या मामा मामाला तर आईला पळाला हा मामा, मामा सापडला असता चांगलंच काढला त्याच.
काय चांगलं काढितो, कसली सोरी कांतो, काय तुला वाटतं का काही?
जाऊ दे आता, काय मला माहित होतं की असे असणार आहे.
तुम्हाला एवढा कटाळा आलाय का माझा? मग एखाद्या कोड्या विहिरीला ढकलून द्या मग.
असं नको बोलू आरसी, काही पण काय बोलती.
मग बरोबर आहे, असले कसले गळ्यात मारून राहिले माझ्या, मग तुम्हाला एवढा कंटाळा आलाय का माझा?
जाऊ दे आपण दुसरं पाहू मरू दे, नको एवढं.
लगेच दुसरं पाहिजे, मला नाही करायचं लग्न. आता लग्नाचा विषय पण घेऊ नको. जवळ मला माझ्या पसंतीने भेटत नाही ना तर मी करणार नाही. आणि लईच वेळ आली ना तर पाय मग, नाही तर खरंच निघून जाईल घर सोडून.
बरं पाहू, सांग तुझं काय हाय कुठं?
माझं तसं काय कुठं नाही.
मग
आणि आपल्या घरात आहे ना काळं लागणार असं मी काय करणार नाही.
अगं तसं नाही असेल सांग, आपण घरात बसून मिटून घेऊ.
म्हणजे तुझी इच्छा आहे का मी तसं करावं?
कोणाला वाटत बहिणीने असं करावं? काय बोलती मग?
मग मी तसं काही केलेलं नाही, मला पण कळतं तेवढं, पण बघताना चांगलं पाहिजे. त्यापेक्षा नाही एवढं काय शेतकरी पाहून नाही शेतकऱ्याच्या मला घरात देते तर दोन घास सुखाने खाईल.
बर.